या भागामध्ये माननीय अ, आंबेडकर चौक या भागामध्ये गेली अनेक वर्ष या ठिकाणी हा पाण्याचा प्रश्न होता. थोडाही पाऊस झाला तर या भागामध्ये पाणी साचत होतं. वारंवार महापालिकेला निवेदने देऊन देखील हे काम होत नव्हतं. आज नऊ ऑगस्ट रोजी या कामाचं शुभारंभ काल परवा झालेला आहे. या ठिकाणी काम चालू आहे. या अंतर्गत नालीच्या माध्यमातून हा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्याचा प्रयत्न महापालिकेच्या वतीने केल्या करण्यात आलेला आहे. हा ही नाली अशीच चिल्ले कॉम्प्लेक्स मार्फत आनंदनगर मार्गे पुढे जाणार आहे. यामुळे शासकीय गोडाऊनच्या पाठीमागे जे आनंदनगर, भैयासाहेब नगर या भागामध्ये देखील थोड्याशा पावसात पाणी थांबत होते, तोही प्रश्न ह्या नालीमार्फत मिटणार आहे. त्यामुळे महापालिकेने हे विकासाचे जे काम हाती घेतलेले आहे त्यामध्ये या पूर्व भागातील नागरिक अति खुश आहेत, जेणेकरून त्यांच्या फ्युचरमध्ये भविष्यामध्ये अ, थोड्याशाही पावसामध्ये रानामध्ये अ, दारामध्ये चिखल होत होता, त्यापासून या भागातील नागरिकांना मुक्ती मिळणार आहे. त्यामुळे भैयासाहेब नगर असेल, आनंदनगर असेल, या भागामध्ये थोडेसे पावसात थांबणारे पाणी निचरा होणार आहे. त्याबद्दल आम्ही या कामाबद्दल आम्ही महापालिकांचे महापालिका अ, माननीय अमित भैया देशमुख साहेब यांचे या भागातील नागरिकांच्या वतीने मी जाहीर आभार व्यक्त करत आहे. हे काम चालू केल्याबद्दल त्यांचे पुनश्च आणखी एक वेळेस आभार.